नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. नगरपालिका आणि विक्रम मिनीडोअर चालकांची बैठक संपन्न, संयुक्त पाहणीनंतर तोडगा. पेण नगरपालिकेच्या सभागृहात विक्रम मिनीडोअर चालकांच्या थांब्याबाबत पेण नगरपालिकेने बैठकीचे आयोजन केले होते. या बैठकीला स्थानिक आमदार रविशेठ पाटील, प्रांत अधिकारी प्रवीण पवार, तहसीलदार तानाजी शेजाल, उपविभागीय पोलीस अधिकारी गजानन टोंपे, पेण नगरपालिकेचे प्रशासक तथा मुख्याधिकारी जीवन पाटील, पोलीस निरीक्षक संदीप बागुल, तर विक्रम मिनीडोअर चालक मालक संघटनेकडून शिवसेना नेते आंदोलन सम्राट विष्णुभाई पाटील उपस्थित होते. प्रथम आलेल्या मान्यवरांचे स्वागत मुख्याधिकारी जीवन पाटील यांच्या हस्ते झाले. बैठकीच्या आयोजनाबाबत मुख्याधिकारी जीवन पाटील यांनी आपल्या प्रास्ताविकात सर्व माहिती सांगितली. तर विष्णू पाटील यांनी विक्रम मिनीडोअर चालकांची फसवणूक झाल्याबद्दल आपले मत मांडले.
वास्तविक पाहता जी शंभर नंबर आरक्षित जागा आहे ती टॅक्सी आणि घोडागाडीसाठी आरक्षित आहे असं पत्र नकाशाच नगरपालिकेने दोन हजार बावीसला आम्हाला दिलेला आहे. हा तो नकाशा मागे प्रांतसाहेब तुम्हाला आम्ही दाखवला, आपल्याकडे जेव्हा बैठक आयोजित करण्यात आलेली होती तेव्हा. जर का आमचा त्या ठिकाणी टॅक्सी आणि घोडागाडीचा स्टँड असेल आणि तो हटवला असं यांचं म्हणणं शिवणचं असेल तर मग तो दुसरीकडे कुठे टाकला आहे हा प्रश्न त्यावेळेला पण प्रांतसाहेब आपल्याला मी विचारला आणि त्यानंतर परत आपली काय बैठक लागली नाही. हे संबंधित जे कोण रिक्षा चालक आहेत, मालक आहेत, हे संपूर्ण पेण तालुक्यात येत आहेत. त्यांचे पूर्वजापासून ते आत्तापर्यंत सर्वच्या सर्व शेतकरी आहेत. आणि ही जी काही योजना आहे विक्रम रिक्षा का इको रिक्षा ही केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकारची आहे. सुशिक्षित बेरोजगारांना रोजगार मिळावा आणि त्यांच्या पोटावर पाय मिळू देऊ नये अशी भूमिका गेल्या पंचवीस वर्षापासून मी घेत आहे. आणि एकोणीसशे सत्त्याण्णव साली त्यावेळेचे संबंधित लोकप्रतिनिधी आणि शासनकर्ते यांनी ते आरक्षित केलेले आहे. त्यांना दूरदृष्टी होती म्हणून ते आरक्षित केलेले आहे. आणि आरक्षित असताना तुम्ही दुसरीकडे आरक्षण का नाही दिलं हा कलीचा मुद्दा आहे. आम्ही विकास होत असेल तर आमचा त्याला काही विरोध नाही, पण आरक्षण डायरेक्ट हटवणं हे चुकीचं आहे आणि कलीचा मुद्दा आहे, याच्यावर बोलणं गरजेचं आहे.
आणि आमदारांच्या निवासस्थानी जेव्हा बैठक झाली त्यावेळेला शिवसाहेब आपण ठरवलेलं होतं का पाहणी दौरा करायचा, तो पाहणी दौरा अद्यापर्यंत काय झालेलाच नाही. म्हणजे बोलायचं एक आणि करायचं दुसरं, ही भूमिका चुकीची आहे. सांगावं शिवसाहेबांनी बाबा पाणी दौरा केला, संबंधित पाणी दौऱ्यामध्ये संबंधित रिक्षा चालक मालक होते, आमचं सहकार्य नाही असं नका समजू, सहकार्य आहे, पण अधिकृत आमचं आहे ते आम्हाला द्या ना.
त्यानंतर माजी नगरसेवक संतोष पाटील यांनी देखील आपले मत मांडले. तांत्रिक बाबीबाबत बांधकाम अभियंता सुहास कांबळे यांनी आपले मत मांडले. काही मुद्द्यांमध्ये विक्रम चालक आक्रमक झाले, मात्र स्थानिक आमदार रविशेठ पाटील यांनी मध्यस्थी करून नगरपालिका आणि विक्रम मिनीडोअर संघटनेने एकत्र येऊन सुवर्ण मध्य काढावा असे मत मांडले.
तिथं ज्या ज्या आता रिक्षा आहेत त्या तुम्हाला काही टॉकीजच्या जवळ जेवढी जागा असेल तेवढी बघा, पी टी पाटील चौकाच्या जवळ तिथे जागा असेल ती बघा, आणि इतर ह्या ठिकाणी आता आपल्याला ह्यांना काढून त्यांना किती तिथं बसतात ते बघा आणि त्यांतून सुवर्ण मध्य काढा. त्यांना त्रास होता कामा नये, ते पण आपले लोक आहेत, आम्ही आपण पण सगळे त्या ते त्यांचेच आहेत आणि सर्वांना एकत्रित घेऊन त्यांतून निर्णय काढावा अशी माझी इच्छा आहे आणि हे तुम्हाला मान्य असावा. काय त्यातून जर काय जर बदल असेल तर ते तुम्ही सांगा. माझं म्हणणं असं आहे की ती जागा जी आहे ती आपल्या त्या ह्याच्यासाठी मार्केटसाठी घेतलेली आहे. आता ते गाळेवाले पण मोहन बोंब मारतायत, मार्केट पण अजून तिथे चालू नाही झाला, जवळजवळ चाळीस पन्नास लाखाचं नुकसान झालंय आणि ह्या नुकसानीला सगळं कारणीभूत आपण सर्वजण आहोत. तर आता आजच्या बैठकीत आपण बसून हा निर्णय काढावा आणि त्यातून जेवढं जेवढं सोपस्कर होईल तेवढं करूया.
मात्र तरीही विक्रम चालक मालक संघटनेचे समाधान होत नव्हते. त्यावेळी मुख्याधिकारी जीवन पाटील यांनी काही आश्वासन देऊन विक्रम चालकांना बेरोजगार करणार नसल्याचे सांगितले. चर्चेअंती संयुक्त पाहणी दौरा करून अंतिम निर्णय घेण्याचे ठरले आहे. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.